तिकडे बस, तिकडे बस.
मुलीचे वडील हॉस्पिटलला आलो.
ते आजोबा
मुलीची आई.
ज्यावेळेस तुम्ही दवाखान्यात पहिली भेट द्यायला तुम्ही चालले होते, तसं काय तुम्ही आले नाही.
किती मुलं आहेत?
ती एक 5 वर्ष मोठी होती.
तुम्ही काय करता?
पुण्याला होतो.
पुण्याला काय करता?
नंबरवाले छोटा शॉप होता.
पराग कारखान्यात कोण आहे? चुलत बंधू. किती वर्ष? कुठं झाली घटना?
बाबाला पाणी घेऊन चालली होती फक्त. ऊन होतं म्हणून म्हणली, बाबा तुम्हाला टोपी आणि पाणी घेऊन येतो. फक्त गेली 2 मिनिटातच हे पण जात येत होते. ते म्हणले तू जाऊ नको, मी आंघोळ करतो, आपण संगत जाऊ. नाही, बाबाला लय ताण लागली आहे, ऊन आहे, टोपी देते, घेऊन जाते. तेवढ्यात बिबट्यांनी त्यांच्या हल्ला केला. यांनी बाबांनी पाहिलं प्रत्यक्ष, बाबांनी त्यांचा विचार नाही केला, त्यांनी बिबट्यावरती झेप घातली, बिबट्याला साईडला केलं आणि मुलीला वाचवलं. त्यांनी त्यांच्या उद्या जर त्यांना पण काय झालं असतं तर आमचं आज घर राहिलं असतं का? त्यांची परिस्थिती त्यांना माहिती आहे काय झालंय त्यांचं.
डोळ्यात देखत झालं. ती माझ्याबरोबर 5 ते 6 वेळा आलेली. फक्त म्हणलं मी आंघोळ करतो, आपण सोबत जाऊ. ती म्हणली नाही, मी पाण्याची बॉटल घेऊन जातो. फक्त 3 ते 4 मिनिटं झालं असेल माझ्यापासून जाऊन ती.
का ऊस होता?
ऊस म्हणजे छोटाच ऊस आहे, जास्त हे नाही काय असं अडचण.
आपला लागवडीचा ऊस होता पण हे गवताच्या पेंढ्या वाहत होते, त्यांच्याबरोबर इजा करत होते. गवताच्या पेंढ्या झाल्या वाहून हे म्हटले मी थांब आंघोळ करतो, मग जाऊया बाबाला फोन.
आणि आमचा प्रश्न इथून नाही, हा बिबट्याचा भयंकर याच्या अगोदर घटना होण्याच्या अगोदर स्वतः माझ्या हल्ला होता होता राहिलेला. मी कळवलेलं पण असं कोण दखल घेतही नाही, साधे विचाराय नाही आले पण मग पुढं बिबट्या आला, काय झालं, आणि इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे घटना घडली मग सगळे जागे होतात. ही जर तत्परता आधी दाखवली असती तर आमचा वेळ आली नसती. आता ती एक घटना घडली ठीक आहे, त्याच्यानंतर काय ऍक्शन घेतली? आज 25 दिवस झाले तिला जाऊन, मध्ये ऍक्शन घेतली काय? लगेच दुसऱ्या आठवड्यात इथूनच 1.5 किलोमीटर तुम्ही आलेच होते, ती लगेच घडली. त्याही नंतर काय ऍक्शन घेतली? आता फक्त पिंजरे लावतात. तर आम्हाला आश्वासन दिले, सर्च होईल, तुमची रेस्क्यू टीम येईल, सर्च करेल. काहीच सर्च नाही केली, काही, फक्त नॉर्मल पिंजरे लावले. 6 दिवसात 3 ट्रॅप झाले आणि चौथाही फिरतोय, अधूनमधून येतोय.
कारखान्याचं कोण आहे?
शेती अधिकारी.
बोला.
कुकडे साहेब, कुकडे साहेब.
यांची जी शेती आहे 5 एकर, काही ठिकाण असेल त्यांना जाता पण येत नाही, तिथं ती सगळी शेती काय तिथं अडचणी असतील त्या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून कारखान्यातर्फे तेवढं सगळं करून द्या.
ते ऊस असो नाही तर नसो, काय उद्या पाहून घातल्यानंतर ऊस नाही मग कसं काय करायचं? JCB लावा, कारखान्याचा हे लावा.
मागचा ऊस तोडायला तिथं जायला रस्ता नाही.
करते होते ऊस तोडायला जायला रस्ता नाही, गरज पडली तर रस्ता करा. आणि त्यांचे जे शेतीत जायला जे अडथळे आहेत ते अडथळे पण थोडे दूर करून द्या.
सर, तिचं स्वप्न होतं, मम्मी मी मोठी झाली ना पोलीस होणार आहे. जर 5.5 वर्षात जर आमची चिमुकली जात असली तर हिचं काय करायचं आम्ही? हा, कसं वाढवायचं? घाबरून घाबरून कशी मोठी करायची तिला आता?
8 दिवस घरामध्ये बसून होती. जुन्नरची घटना पाहिल्यापासून मोबाईलला ती घरात सुद्धा बाथरूमला जायला घाबरायची, इतकी भीती भरली होती तिच्या मनात की बाबा फक्त त्याच दिवशी ती बाहेर पडली होती, फक्त डोळ्यापुढून 2 मिनिटं नजरे आड होती ती. आता उद्या ती मोठी झाली, तिला खोटं काय सांगायचं, काय झालं, कोण आहे ती, कसं सांगायचं तिला? वाघाने मारलं, मोठी दिदी होती ती, कसं म्हणणार आम्ही तिला? सतत त्रास होता आम्हाला, ती कुठं तरी असे आवाज येतो, पप्पा बाबा मम्मी, सतत बडबड असायची तिची.
हे परत होणार नाही का याची काळजी? कोण आहे इकडं इन्चार्ज कोण आहे?
सर, मी निळकंठ गवळे, आरएफओ.
तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा.
हॅलो, हे काय आता निघणार आहे?
सगळ्यांनी काय एकच बोलले, मी बोललो काय ते बोललो.
नाही, तुम्हाला काय सांगायचं असेल सांगा.
हो, आमच्या देवगावमध्ये पर्यंत पिंजरा ठेवा.
देवगावला.
हा, तिकडं सोय करा, तिकडं ये सोडलं, इथून तिकडं सोडलं, फाट्यावर, देवगाव फाट्यावर.
नवीन पिंजरे कुठे?